नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मराठी छोटेसे भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. घोषणा ऐकल्या की आजही सगळ्यांच्या छाती अभिमानाने भरून येते. असे आपले राजे आजही शेकडो मराठ्यांच्या मनावर अधिराज्य करत आहेत. गुलामीमधून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेचा स्वाभिमान व अस्मितेचे रक्षण करणारा एक राजा, मर्द मावळ्यांची फौज उभारणारा महाप्रतापी राजा म्हणजे मराठ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजीराजे संभाजीराजे भोसले हे एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. शिवरायांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 या दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी राजमाता जिजाऊंच्या पोटी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजीराजे संभाजीराजे भोसले हे एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. शिवरायांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 या दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी राजमाता जिजाऊंच्या पोटी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. शहाजी भोसले विजापूर सुलतानाच्या सैन्यात अधिकारी होते, तर माता जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना रामायण महाभारताच्या कथा सांगून राष्ट्रभक्तीची प्रेरणा दिली. त्यांच्या संस्कारामुळे शिवराय कणखर आणि न्यायप्रिय बनले. जिजाबाईंनी त्यांना तलवारबाजी, घोडेस्वारीसारख्या युद्ध कौशल्याचे प्रशिक्षण दिले. त्यामुळेच ते पराक्रमी योद्धा झाले. छत्रपती शिवाजी महाराज केवळ मराठा साम्राज्याचे संस्थापक नव्हते, तर मध्ययुगातील अद्वितीय प्रतिभा होते. त्यांनी महाराष्ट्रातील विविध जातीमधील संघर्ष समाप्त करून समाज एकत्र आणला आणि स्वराज्यासाठी सर्वांना एकत्र लढण्याची प्रेरणा दिली. जे लोक मानवतेच्या उच्चतम शिखरावर असतात ते देवदूतासमान असतात. त्यांची पूजा प्रत्येक युगात केली जाते आणि त्यांच्या कथा प्रत्येक हृदयात सजीव राहून युगानुयुगे अजरामर होतात. आज मी एवढे बोलून माझे भाषण इथेच संपवितो. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटेल, शिवाजी महाराज हे नाव नाही, तो एक मंत्र आहे. हिंदू स्वराज्याचा तोच एकमेव ध्यास आहे. रयतेचा राजा तो मायबाप सखा आधार, शिवजयंतीच्या दिवशी स्मरतो तो इतिहास. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त छोटेसे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.